महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आरोग्य विद्या प्रसारक मंडळ पुणे संचलित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल कॉलेज सायन्स तृतीय राज्यस्तरीय विश्वास पुरस्कार वितरण सोहळा हडपसर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संचालक ॲडव्होकेट प्रसाद कोदरे होते. यावेळी पदवीधर जिल्हाध्यक्ष प्रवीण आल्हाट, किरण गाडेकर आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या आणि इतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राज्यस्तरीय क्रीडा विभाग विजय कोदरे, नारीशक्ती अश्विनी शेवाळे, कृषी सागर मेमाणे, सामाजिक डॉक्टर गणेश राग, कला आर जे अभय, आरोग्य स्वाती आंबेकर, उद्योग महेश जाधव तसेच गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये कुणाल ठाकरे, प्रतीक कांबळे, सागर बुलाखे यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. ॲडव्होकेट प्रसाद कोदरे यांच्या विश्वास institute of paramedical college science संस्थेच्या कार्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी कौतुक केलंय.
हडपसरमधील हड विद्याप्रसारक मंडळ या आमचे सहकारी प्रसादजी कोदरे यांच्या संस्थेच्या वतीने हडपसर किंवा हडपसर पंचक्रोशीतल्या तमाम क्रीडा, कृषी तथा सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील मंडळींचा सन्मान करण्यात आलेला आहे. इथं तब्बल दहा व्यक्तींना सन्मानित करण्यात आलेलं आहे. मी विद्या प्रसारक मंडळाचं मनापासून कौतुक करतो. माझे सहकारी ॲडव्होकेट प्रसादजी कोदरे यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करतो. त्याचं कारण असं आहे, हडपसर वाढतंय, पुणे वाढतंय, राज्य वाढतंय, देश सुद्धा वाढतोय. या शहराची लोकसंख्या सत्तर लाख आहे. ज्या हडपसरची नका लोक हडपसर विधानसभा मतदारसंघाची लोकसंख्या साधारणतः बारा ते पंधरा लाख आहे. त्याच्यामधील दहा लोकांचा सत्कार तो अर्थात हडपसरच्या नागरिकांचा सत्कार आहे. हा प्रातिनिधिक स्वरूपातला सत्कार हा निश्चित ज्यांनी उत्तम कार्य केले त्यांचं आत्मबल वाढवणार आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन इतर मंडळी सामाजिक क्षेत्रामध्ये येण्यासाठी निश्चित या ठिकाणी उत्सुक होतील किंवा ते सहभागी सुद्धा होतील याची मला खात्री आहे. या सगळ्या पुरस्कारांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. पुन्हा एकदा प्रसादला त्यांच्या कार्यकर्ता मनापासून शुभेच्छा देतो. हडपसर वाढतंय, पण हडपसर वाढत असताना, हडपसरची प्रगती होत असताना याच विविध क्षेत्रातील मान्यवरांचं योगदान सुद्धा आहे. यांनी या हडपसरची उंची वाढवण्याकरता आपापल्या क्षेत्रात जे काय कामकाज केले, जे योगदान दिलं, त्याच्यामुळे आज हडपसर हे एका वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचले असं माझं स्पष्ट मत आहे.
विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल हे कॉलेज विद्यार्थ्यांना रोजगार आणि स्वावलंबी करण्याचं काम आरोग्य विद्या प्रसारक मंडळाच्या माध्यमातून करत आहे. विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकलचे संचालक ॲडव्होकेट प्रसाद कोदरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आरोग्य विद्या प्रसारक मंडळ पुणेतर्फे आज तिसरा राज्यस्तरीय विश्वास पुरस्कार दोन हजार चोवीस साजरा करण्यात आला. आज विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी जे काम केलेलं आहे, त्यांच्या कामाचे एक पोचपावती आम्ही त्यांना दिलेली आहे. सदर कामामुळे समाजासाठी एक नवी दिशा आणि प्रेरणादायी असेल ते काम करत आहे. आपण विविध क्षेत्रामध्ये अ, जे पुरस्कार वाटले त्याच्यामध्ये कृषी पुरस्कार, क्रीडा पुरस्कार, समाजभूषण असतील, आरोग्य असतील आणि अ, ज्ञानगंगा शैक्षणिक पुरस्कार या सगळ्यांना आपण पुरस्कार दिलेला आहे. आमच्या संस्थेचा नेहमी प्रयत्न आहे की अ, सामाजिक वाटचालीकडे जात असताना समाजाची सेवा घडावी आणि त्यातून एक समाजा समाजामध्ये एक उन्नतपणा निर्माण व्हावा आणि असंच आम्ही दरवर्षी नेहमी प्रयत्न करतो. ह्या वर्षी तिसरा विश्वस्तरीय राज्यस्तरीय अ, पुरस्कार येथे जाहीर करण्यात आलेला आहे आणि सर्व मान्यवरांनी पुरस्कारांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. आरोग्य विद्या प्रसारक मंडळ पुणे ही संस्था आम्ही सगळे मिळून दोन हजार बावीस साली स्थापन केलेली आहे. या संस्थेमार्फत आम्ही विविध प्र शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम घेतच असतो आणि विद्यार्थ्यांचा आपण विविध क्षेत्रामध्ये त्यांना वाव मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. विद्यार्थ्यांना मला आव्हान आहे की त्यांनी पण सामाजिक काम करून विविध क्षेत्रामध्ये समाजाची सेवा करावी आणि आपल्या व आपल्या संस्थेचं नाव लौकिक करावं. धन्यवाद.
या सोहळ्याचं नियोजन प्रसाद शिंदे, तीर्थराज शिंदे, प्रफुल्ल कोदरे, विजय साळवे, महेश गुले, दर्शन इशी, संदीप मेमाणे, नम्रता बारवकर, प्रथमेश देवकर, गौरी तावरे, पांडुरंग बन्नर, प्रतीक्षा चव्हाण यांनी केले. सूत्रसंचालन सावली थोपटे यांनी केले. आभार नम्रता बारवकर यांनी मानले.
योजना नको, सुरक्षित बहीण योजना पाहिजे. कारण की पंधराशे रुपयांनी काय उदरनिर्वाह होणार नाहीये. सुरक्षिता सुरक्षिता पाहिजे. आता मी मगाशीच बोलले, चिमुरडी चार वर्षाच्या जर मुलीवर अत्याचार होत असेल तर कुठं सुरक्षित आहे? आणि आपण म्हणतो की मुलींना सेल्फ डिफेन्स शिकवा. आता ह्या मॅ ह्या मॅडम यांना सेल्फ डिफेन्स शिकवलं, पंचवीस तीस वर्षाचा नराधम आला, दोन हात धरले, पाय धरले, काय करणार आहे मॅडम? सेल्फ डिफेन्स जरी शिकवलं, ह्या लहान लहान चार ते पाच वर्षाच्या मुलांना आपण म्हणून सेल्फ डिफेन्स शिकवा, लाडकी बहीण, याचा काही उपयोग नाहीये. तर आपल्या समाजात आपण म्हणजे सुधारणा घडवली पाहिजे. आपल्या म्हणजे जे प्रशासन चाललेलं आहे, हे जे राज्य राज्य लेवलवर असतील तर देश लेवलवरती असतील, आपण त्वरित ऍक्शन घेतली पाहिजे. मगाशी आपले महापौर बोलले की त्या मुस्लिम कंट्रीमध्ये लगेच ऍक्शन घेतली जाते. पहिलं आपलं छत्रपती शासन होतं, लगेच मुलकं कापलं जायचं सर, बोटं छाटली जायचे, डोळे काढले जायचे. त्वरित ऍक्शन घेतली तर पुन्हा गुन्हा करणार नाही. जो गुन्हा एकदा गुन्हा घडलाय, आता आपलं कोलकात्याचं झालं म्हणा किंवा बदलापूरचं झालं, लगेच का तुम्ही फाशी दिली नाही? एकाला फाशी दिली, एकाला दगडाने ठेचून मारा ना, नेक्स्ट माणूस करणार नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक तुकाराम गोडसे, हडपसर, पुणे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.